मार्गशीर्ष शुक्ल प्रतिपदेस देवदीपावली किंवा देवदिवाळी हा सण येतो. आपण जेव्हा कार्तिक अश्विन महिन्यामध्ये दिवाळी साजरी करतो तेव्हा चातुर्मास सुरू असतो. भगवान विष्णू निद्रा अवस्थेत असतात. कार्तिक शुक्ल एकादशीला ते जागे होतात, त्यामुळे चातुर्मास संपतो आणि म्हणूनच मार्गशीर्ष महिन्यात ही खास देवांची दिवाळी हा सण साजरा केला जातो. या निमित्ताने सर्व देवी देवतांचे स्मरण हा या देवदिवाळीच्या सणाचा विशेष हेतू असतो. चला जाणून घेऊया देवदीपावलीबद्दलची माहिती आणि कोणकोणते उपाय करायचे आहेत त्याबद्दलची संपूर्ण माहिती. लक्ष्मीची कृपा होण्यासाठी कोणकोणते उपाय करावे त्याबद्दलची माहिती आपण या आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. या दिवशी देवदेवतांची दिवाळी असते. असे मानले जाते की या दिवशी बळीच्या राज्यातून श्री विष्णू आपल्या मूळ स्थानी परत आले अशीही समजूत प्रचलित आहे. या दिवशी गंगा नदीत स्नान करणे आणि संध्याकाळी नदीत दीपदान करणे पवित्र आणि पुण्य देणारे मानले जाते. देवदिवाळी हा सण हिंदूंच्या प्रमुख सणापैकी एक आहे, जो प्रामुख्याने वाराणसी, उत्तर प्रदेश आणि महाराष्ट्रामध्ये साजरा केला जातो. आता काही भागांमध्ये कार्तिक पौर्णिमेला देवदीपावलीचा सण साजरा केला जातो. काही भागांमध्ये अमावस्या झाल्यानंतर मार्गशीर्ष महिन्यातली जी प्रतिपदा असते, म्हणजेच मार्गशीर्ष महिन्यातला जो पहिला दिवस असतो त्या दिवशी हा देवदीपावलीचा सण साजरा केला जातो. देवदिवाळी हा सण का साजरा केला जातो? तर लक्ष्मीपूजनाच्या दिवशी ज्यांचं कोणाचंही लक्ष्मीपूजन राहिलेलं असेल तर त्यांनी या दिवशी आवर्जून लक्ष्मीपूजन करावं, जेणेकरून माता लक्ष्मीची भरभरून आपल्या घरावरती कृपा होईल. तर बघा, आज आहे देवदीपावली, तर तुम्हाला सर्वांना देवदीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा. आता या देवदीपावलीच्या दिवशी आज जर तुम्हाला लक्ष्मीपूजन करायचं असेल तर संध्याकाळी तुम्ही 5 नंतर लक्ष्मीपूजन करू शकता. देवी लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी कनकधारा स्तोत्रमचं आपल्याला घरामध्ये पठण करायचं आहे. त्याचबरोबर आज महालक्ष्मी अष्टकम आणि विष्णू सहस्रनामचं सुद्धा पठण करायचं आहे. आता ह्या सेवा जर तुम्हाला करणं शक्य नसेल, म्हणणं शक्य नसेल तर तुम्ही फक्त ह्या सेवा ऐकल्या, म्हणजेच तुम्ही यूट्यूबवरती लावून दिला आणि ह्या सेवा फक्त ऐकल्या तरीही त्याचे चांगले परिणाम आपल्याला होत असतात. पण ज्यावेळेस आपण एखादी सेवा करतो तर त्यावेळेस त्याचे जे फायदे आहे, म्हणजे आपल्या तोंडातून ज्यावेळेस ते स्तोत्र आणि मंत्र पडतात तर त्याचे जे फायदे आहेत तर ते अजून चांगले हे आपल्याला होत असतात. आता आज आहे देवदीपावली, तर आज संध्याकाळी आपल्याला एक दिवा लावायचा आहे, त्याबद्दलचीच संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत. त्यामुळे जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. त्याचबरोबर कमेंटमध्ये जय माता लक्ष्मी लिहिला अजिबात विसरू नका. तर आज संध्याकाळी ज्यावेळेस तुम्ही लक्ष्मीपूजन करणार असाल किंवा करणार नसाल तरी एक साधा आणि सोपा उपाय तुम्हाला करायचा आहे. तर काय करायचं आहे, एखादं फूल घ्यायचं आहे किंवा विड्याचं पान घ्यायचं आहे, त्यावरती मध तुम्हाला टाकायचं आहे आणि ह्या मधाचा नैवेद्य जो आहे तर तो तुम्हाला देवी लक्ष्मीला अर्पण करायचा आहे.
ज्यावेळेस आपण मधाचा नैवेद्य फुलावरती किंवा विड्याच्या पानावरती देवी लक्ष्मीला अर्पण करतो त्यावेळेस आपल्या घरातील सर्व दोष, दुःख, दारिद्र्य, अडचणी दूर होतात आणि अखंड लक्ष्मीची कृपाही आपल्या घरावरती होत असते. अशाच पद्धतीने हाच नैवेद्य फुलावरती किंवा पानावरती मध टाकून तुम्हाला महादेवांना देखील अर्पण करायचा आहे. घरामध्ये वर्षभर कधीच पैशांची कमतरता राहत नाही हा उपाय केल्यामुळे. त्यानंतर आज संध्याकाळी तुम्हाला घरामध्ये जे स्तोत्र आणि मंत्र म्हणायला सांगितलेले आहे तर ते सुद्धा तुम्हाला म्हणायचे आहे. आता बघा, ज्यावेळेस आपण दिवा लावत असतो तर तो दिवा लावत असताना त्यामध्ये ज्या काही सकारात्मक ऊर्जा असतात तर त्या आपल्या घरासाठी खूप महत्त्वाच्या असतात. घरामध्ये भांडण, कटकट, वादविवाद होत असतात आणि त्यामुळे कुठेतरी नकारात्मक शक्ती या घरामध्ये जागा घेत असतात आणि त्यामुळेच कधीच आपल्याला कोणत्याच कामात यश मिळत नाही. प्रत्येक कामात आपल्याला अपयश मिळत असतं किंवा आपल्याला अनेक संकटे आपल्या समोर येत असतात. घरात आलेला पैसा टिकत नाही, कुठे ना कुठे कोणत्या ना कोणत्या कारणाने हा पैसा खर्च होत असतो. तर आपल्याला आज संध्याकाळी हा जो दिवा आहे तर तो माता लक्ष्मी समोर लावायचा आहे, म्हणजेच आपल्या घरामध्ये आपल्याला हा दिवा लावायचा आहे. तर आता हा दिवा कशा पद्धतीने लावायचा त्याबद्दलची आपण संपूर्ण माहिती घेऊया. याच्यासाठी तुम्हाला 3 मातीच्या पणत्या लागणार आहे. तुम्ही म्हणाल आम्ही दुसरे दिवे घेतले तर चालेल का, तर नाही, आपल्याला इथे मातीच्याच पणत्या वापरायच्या आहे, कारण मातीची पंती देवी लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे. मातीच्या ज्या काही वस्तू असतात त्या देवी लक्ष्मीला अतिशय प्रिय असतात, त्यामुळे मातीच्या 3 पणत्या आपल्याला घ्यायच्या आहेत. त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, एक प्लेट घ्यायची आहे. त्या प्लेट खाली तुम्हाला स्वास्तिक काढायचं आहे. त्या स्वास्तिकवरती हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायचे आहे. दिवा हा बुद्धीचे, ज्ञानाचे आणि त्यागाचे प्रतीक असतो. दिव्यामध्ये ज्या काही सकारात्मक ऊर्जा असतात तर त्यामुळे आपल्या घरातील वाईट शक्ती, शत्रुपीडा, शत्रुबाधा हे दोष दूर होत असतात. कारण लोकांच्या मनामध्ये आपल्याबद्दल काय भावना असते हे आपल्याला देखील माहीत नसते. त्यांची जी नजर आहे तर ती आपल्या घरातील मुलाबाळांना लागते आणि त्यामुळे कुठेतरी त्या ज्या गोष्टी आहे ना तर त्यामुळे आपल्यालाच अडचणी येत असतात. तर त्यासाठीच आपल्याला हे उपाय करणं तितकंच गरजेचं असतं. आता स्वास्तिक काढलं की त्यानंतर तुम्हाला देवघरासमोर बसायचं आहे. देवघरासमोर बसल्यानंतर तुम्हाला देवघरामध्ये एक छान दिवा लावून घ्यायचा आहे. आज संध्याकाळी 5 नंतर तुम्ही हा जो उपाय आहे तर तो करू शकता. त्यानंतर तुळशीजवळ एक दिवा लावून घ्यायचा आहे आणि आपल्या उंबरठ्याच्या बाहेर एक दिवा लावून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने संपूर्ण दिवे लावून झाले की आता ह्या ज्या 3 मातीच्या पणत्या आपण घेतलेल्या आहे तर त्याचं काय करायचं आहे, तर आता जी प्लेट आपण घेतलेली आहे त्या प्लेटमध्ये पहिली मातीची पंती ठेवायची. त्यामध्ये तुम्हाला मीठ भरायचं आहे, पूर्ण संपूर्ण त्यामध्ये तुम्हाला मीठ भरायचं आहे.
त्यावरती तुम्हाला एक मातीची पंती ठेवायची. त्या मातीच्या पंतीमध्ये तुम्हाला 2 लवंग आणि 2 वेलची ठेवायची आहे. त्यानंतर वरती दिवा ठेवायचा आहे. जो तिसरा दिवा आहे तर तो त्यावरती दिवा ठेवायचा आहे. त्यामध्ये तुम्हाला लाल कलावा जो असतो, ज्याला आपण रक्षासूत्र म्हणतो बघा, तर त्याची वात तुम्हाला त्या दिव्यामध्ये टाकायची आहे आणि या दिव्यात तुम्हाला तूप टाकायचं आहे. तूप नसेल तर तिळाचं तेल जरी टाकलं तरीही चालेल, काहीच अडचण नाही. फक्त तुम्हाला त्यामध्ये म्हशीचं जर तूप तुमच्याकडे असेल तर ते चुकूनही टाकू नका, तुम्हाला गाईचंच तूप त्यामध्ये टाकायचं आहे किंवा तिळाचं तेल टाकलं तरीही चालेल. त्यानंतर तुम्हाला तो दिवा जो आहे तर तो प्रज्वलित करून घ्यायचा आहे. दिवा प्रज्वलित झाला की दिव्याला जे तिन्ही दिवे आपण घेतलेले आहे तर त्या तिन्ही दिव्यांना तुम्हाला हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायचे आहेत. आता एकावरती एक आपण असे हे दिवे ठेवलेले आहेत, सर्वांना समजलेच असेल आता आपण हे दिवे कशा पद्धतीने ठेवलेले आहे. त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, तिथेच त्या दिव्यांच्या समोर बसून तुम्हाला महालक्ष्मी अष्टकमचं आणि कनकधारा स्तोत्रमचं एकदा एकदा पठण करायचं आहे आणि व्यंकटेश स्तोत्रमचं एकदा पठण करायचं आहे. अशा पद्धतीने तुम्हाला ह्या 3 सेवा तिथे करायच्या आहे आणि त्यानंतर माता लक्ष्मीला प्रार्थना करायची आहे, माझ्या घरातील जे काही दुःख संकटे दारिद्र्य आहे तर ते दूर कर अशी प्रार्थना करायची. त्यानंतर दिवा भिजला की पहिला जो दिवा आहे तर तो उचलून घ्यायचा, वात शिल्लक असेल तर निर्माल्यामध्ये टाकायची. दुसरा जो दिवा आहे त्यामध्ये आपण काय ठेवलेलं होतं, लवंग आणि वेलची, त्या उचलून घ्यायच्या आहे आणि त्या एका लाल कलरच्या कपड्यामध्ये बांधून त्यात आपल्याला आपल्या पैशांच्या किंवा तिजोरीच्या ठिकाणी ठेवायच्या आहे. त्यानंतर तिसऱ्या दिव्यामध्ये आपण मीठ भरलेलं होतं, त्या मिठाला आपल्या हाताचा स्पर्श होता कामा नये. हाताचा मिठाला स्पर्श झाला तर त्यामध्ये जी काही आपल्या घरातील नकारात्मक शक्त्या त्या मिठामध्ये समाविष्ट झालेल्या होत्या परत त्या आपल्या घरामध्ये मिसळू शकतात. त्यामुळे आपल्या हाताचा मिठाला स्पर्श नाही करायचा, व्यवस्थितपणे पंती खालून व्यवस्थित उचलायची आणि त्यानंतर ते जे मीठ आहे तर ते तुम्हाला पाण्यामध्ये प्रवाहित करून द्यायचं आहे. तुम्ही ते किचनमध्ये सुद्धा टाकू शकतात, म्हणजे आपलं बेसिंग जे असतं तिथे टाकू शकतात आणि त्यानंतर त्यावरती तुम्हाला पाणी सोडून द्यायचं आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. लवंग आणि वेलचीमुळे काय होणार आहे तर आपल्या घरामध्ये ज्या काही पैशांच्या अडचणी आहेत तर त्या दूर होतील आणि मिठामुळे घरामध्ये झालेली जी काही नकारात्मक शक्ती तयार आहे तर ती सर्व नष्ट होण्यासाठी मदत होईल. तर अशा पद्धतीने साध्या आणि सोप्या पद्धतीत आपल्याला हा दिवा लावायचा आहे. लावून बघा, नक्कीच तुम्हाला त्याचे फायदे होतील. चाललेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या एका छानशा नवीन व्हिडिओत. श्री स्वामी समर्थ.